अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीससाठी आली सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ती म्हणजे अंगणवाडीत आता चक्क 10वी पासवर बंपर भरती, लवकरच अर्ज. पाहूया माहिती सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. महिला बालविकास राजस्थानने अलीकडेच 2024मध्ये अंगणवाडी विविध पदांच्या भरतीसाठी अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. या भरतीची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी वेतन श्रेणी, शारीरिक पात्रता निकष, वयोमर्यादा, निवड प्रक्रिया, नोकरीचे वर्णन आणि इतर कोणत्याही संबंधित माहितीच्या तपशिलांसाठी संपूर्ण माहिती वाचा. सरकारी नियमानुसार SC, ST, OBC, PWD, PH उमेदवारांसाठी देखील सूट लागू आहे. वयोमर्यादेच्या संपूर्ण तपशिलांसाठी कृपया अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि सर्व सूचना काळजीपूर्वक वाचा. तर निवड प्रक्रिया पाहूया. मुलाखत, दस्तऐवज पडताळणी आणि वैद्यकीय चाचणी होईल. तर पगार आहे 28,100 ते 75,100 प्रति महिना. यासाठी लागणारे कागदपत्र आवश्यक आहेत: सर्व शैक्षणिक प्रमाणपत्रे, सर्व कार्यानुभव प्रमाणपत्रे, सरकारने ओळखीचा पुरावा जारी केला, जात प्रमाणपत्र, अपंगत्व प्रमाणपत्र, इतर सर्व कागदपत्रे, पासपोर्ट आकाराचा फोटो.